हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. आज आम्ही काहीतरी नवीन म्हणून जेव्हापासून गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे तेव्हापासून काही ना काही बनवत आहे. तर आज मी ठरवलं आज मोदक बनवायचे. आणि हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि हा गूळ किसायचा आहे. तर इथं मी मोदकाची रेसिपी शेअर करत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी गूळ किसून घेतलेला आहे, कारण मोदकासाठी आपल्याला गूळ हे महत्त्वाचा सामग्री आहे मोदकासाठी. तर हे खोबरं घेतलं आहे मी, थोडंसं इथं खोबरं भाजून घेत आहे. तर याला मंद आचेवर थोडंसं भाजायचं आहे, म्हणजे जास्त काळं करायचं नाही आहे, कलर गेला नाही पाहिजे याचा, म्हणजे आहे त्याच कलरमध्ये राहिलं पाहिजे. आणि इथं मी घेतलं हे खसखस आहे, कारण खसखस फक्त ही आपण टेस्टसाठी वापरलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी तुम्ही हे पण वापरू शकता, इलायची. हा आपला गूळ आहे. आपण काय करणार आहे, ह्या गुळाला पण गरम करायचं आहे आपल्याला. तर आपलं अजून खोबरं गरम झालं नाही चांगलं भाजून, तर खोबरं भाजून झालं का आपण ह्या गुळाला सुद्धा तूप टाकून गरम करणार आहे. तर इथं माझं भाजायचं काम चालू आहे, मंद मंद आचेवर भाजायचं आहे आपल्याला. आणि इथं मी भाजतीये गूळ. गुळाचा पाक झाला तर हे पाक करण्याआधी थोडंसं तेल टाकायचं किंवा तूप टाकायचं. माझ्याकडं तूप होतं म्हणून मी तूप टाकलं आणि तुपामध्ये हे पाक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं मिश्रण टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथं हे मिश्रण आहे आपलं, जे खोबरं, खसखस आणि गूळ, तर हे मी मिक्स करते. चांगलं मिक्स करायचं, फक्त गूळ मिक्स होण्यासाठी मिक्स करायचं. इथं माझं मिक्स झालेलं आहे आणि याच्यावर थोडी जायफळची पावडर टाकायची, कारण आपण गूळ टाकला आहे. गूळ टाकला का टेस्टला जायफळ पावडर लागतेच. आणि मग थोडंसं हे तूप गरम करून घ्यायचं, कारण आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, तर आपल्याला मोहन घालायचं आहे याच्यामध्ये. तर काय होतं, हे घातल्याने पीठ एकदम सॉफ्ट होतं. तर मी तेच करते, इथं पीठ घेतलं आहे, थोडंसं तूप गरम करून मी त्याच्यामध्ये मोहन घातलं आणि इथं माझं पीठ मळून झालं आहे. तर जरा वेळ मी ठेवलं आहे, म्हणजे अर्ध्या तासासाठी जर आपण ठेवलं तर चांगलं सॉफ्ट होऊन जाईल आणि आपले मोदक छान येतील. तर इथं पहा मी मोदक केलेले आहेत आणि यांना थोडासा मी आकार दिला आहे चमच्याच्या याने. तर चमचा म्हणजे मॅगी खायचा चमचा. आणि इथं मी मोदक तळून घेते आहे, म्हणजे तुम्ही तेलात किंवा तुपात दोन्हीमध्ये सुद्धा तळू शकता. तर मी इथं तेल घेतलं आहे आणि आपले मोदक पहा किती सुंदर असे दिसतात हे मोदक.
तर हे मोदक असे पापुर्डे आले त्याला, कारण आपण पीठ जे होतं ते चांगलं लावलं होतं. तर तुम्ही पाहू शकता आपले मोदक कसे झालेले आहेत. आणि मी जास्त मोदक नव्हते बनवले, 11च मोदक बनवले होते, कारण प्रसाद दाखवायचा होता म्हणून मी एवढेच मोदक बनवले होते. तुम्हाला नक्की.